गुढीपाडव्यानिमित्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीच्या मंदिरातही 3.5 शुभ मुहूर्तामधला एक मुहूर्त असलेल्या गुढीपाडव्यानिमित्त मंदिराच्या शिखरावर गुढी उभारण्यात आलेली आहे. महंत पुजारी आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या हस्ते ही गुढी उभारण्यात आलेली आहे. ही गुढी उभारत नववर्षाचं स्वागत करण्यात आलेलं आहे. नववर्षानिमित्त देवीचं दर्शन घेण्यासाठी भक्तांनी गर्दी केलेली आहे. भल्या पहाटे ही गुढी उभारण्यात आलेली आहे.
आज नववर्षाच्या 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त समजला जातो आणि याचंच औचित्य साधत जे आहे ते तुळजाभवानीच्या मंदिरात गुढी उभा करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो तुळजाभवानीच्या मंदिराच्या शिखरावरती आपण आहोत आणि ही गुढी जी आहे ती उभा करण्यात आलेली आहे. सूर्यास्ताच्या अगोदर जे आहे सूर्य उगवण्याच्या अगोदर ही गुढी उभा करण्यात येत असते. दरवर्षीप्रमाणे नवी साडी आणि हार घालून ही गुढी जी आहे ती मंदिराच्या शिखरावरती उभा करण्यात येते. तुळजाभवानीच्या मंदिराची देवीची आज जी आहे ती पहाटं विधिवत पूजा वगैरे केली जाते आणि त्या पूजेनंतर जी आहे ती ही गुढी उभा करण्यात आलेली आहे. ही गुढी जी आहे ते उभारल्यानंतर Tuljapur शहरात जे आहे ती इतर गुढ्या उभारल्या जातात. देवीला आज ही गुढी उभारायच्या म्हणून शिवकालीन जे आहे ते प्राचीन दागिने देखील सुद्धा देवीला घालण्यात आलेले आहेत आणि त्याच्यानं घालूनच देवीची पूजा करण्यात आलेली आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आणि मराठी नववर्षाचं स्वागत या गुढी उभारून तुळजापुरात अनोख्या पद्धतीनं केलं गेलं आहे. सागर जाधवसह बालाजी निरुपण, News18 Lokmat, Tuljapur.